योग हा केवळ व्यायाम नाही तर शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य मिळवण्याचा एक मार्ग आहे. योग साधनेविषयी जनजागृती करण्यासाठी गेल्या दहा वर्षांपासून दरवर्षी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. याच निमित्त पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये स्वतःसाठी आणि समाजासाठी योग या थीमखाली आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, ज्येष्ठ योगगुरू रामदास ठोसर, राजकिशोर त्रिपाठी, राहुल कोकाटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तसेच विविध योगासनांच्या प्रार्थनेने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्राथमिक आणि माध्यमिक वर्गातील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक योग प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सांगता विद्यार्थी व सर्व कर्मचाऱ्यांना अल्पोपहार देऊन करण्यात आली.